नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे बघा, हे तांदूळ आहेत, हे मी भिजवलेले आहेत. हे चार ते पाच चमचे तांदूळ आहेत भिजवलेले. आता हे मिक्सरला मी भरड करून घेते. आज मी बनवणार आहे पितृपक्षामध्ये बनवली जाणारी तांदळाची खीर. तर आज आमच्या घरी श्राद्ध आहे माझ्या सासूबाईंचं, त्यानिमित्ताने मी खीर बनवते. तर बघा, हे तांदूळ मी भरडून घेतलेले आहेत जाडे जाडे. त्यानंतर काजू बदाम आणि वेलची. आता कढई ठेवून घेतले, यामध्ये मी आता एक चमचा तूप टाकून घेते. तर हे डालडा तूप आहे. आता यामध्ये आपण हे काजू बदाम जरा परतून घेऊया, थोडेसे भाजून घ्यायचे. आता हे भाजून झालेत बघा, जास्त असे काळे वगैरे काही करायचे नाही. चला आता काढून घेते. आणि त्याच कढईमध्ये आपण जे दूध आहे, हे गरम केलेलं दूध आहे, हे यामध्ये ओतून घ्यायचं. आता या दुधामध्ये आपण जे तांदूळ आहेत ना, ते जे भरडून घेतलेले ते टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आता तांदूळ टाकल्यानंतर ना आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं, चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे काय त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. बघा, अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं. आता यामध्ये आपण दुधामध्येच हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले हे तांदूळ आहेत ना दुधामध्ये छान शिजले गेलेले आहेत आणि एकदम घट्ट झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार. पाहू शकता मस्त अशी उकळी आले आणि सतत हलवत राहायचं, नाही तर मग काय होते, तांदळाच्या त्या गाठी बनल्या जातात. आता हे खूप घट्ट झालेली आहे. तर मी दुसरं दूध आहे अर्धा लिटर, हे गरम करायला ठेवलेलं होतं. आता ते दूधसुद्धा आपण यामध्ये ओतून घेऊया, कारण आज श्राद्ध आहे घरी माझ्या सासूबाईंचं, त्यामुळे सर्वांनाही पुरायला पाहिजे. तर मी एक लिटरची ही खीर बनवले. साधी सोपी पद्धत आहे, झटपट झटकीपट होते. तर वेलची टाकून घेतली, मी अख्ख्याच टाकलेली आहे. त्यानंतर काजू बदाम, तर माझ्याकडे जे होतं तेवढं मी टाकलेलं आहे ड्रायफ्रूट. त्यानंतर आता बघा हे परत उकळी आले. आता यामध्ये आपण साखर टाकून घ्यायची. साखर आपल्याला आवडीनुसार टाकायची आहे.
आता ना याला छान उकळी आले आणि मस्त ही खीर शिजल्या गेले, म्हणजे तांदूळ शिजल्या गेलेले आहेत, मस्त घट्ट झाले. थंड झाल्यानंतर खूपच घट्ट होणार ती. तर इथे मी गॅस आता बंद करणार आहे. उकळून घ्यायचे, जो चांगली मोठी उकळी यायला पाहिजे अशी. बघा आणखीन उकळून घेते मी आणि आता गॅस बंद करते. चला आता आपली ही खीर झटकीपट तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवले, मस्त झाले. तुम्ही पण बनवा, पाहू शकता. तर कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणी कशी झाली. हां, आणि नवीन कुणी असाल ना तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल आहे ती तीसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिले पाहायला भेटतील.